जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमच्या आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. अनेक महिने प्रतीक्षेत असलेल्या अतिवृष्टीग्रस्त नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सन 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अनेक नागरिकांचं घर, दुकानं, टपऱ्या, भांडी, कपडे वाहून गेले, पण या सगळ्यांना मदतीसाठी अद्याप अनुदान मंजूर झालं नव्हतं. मात्र अखेर राज्य शासनाने या अतिवृष्टीग्रस्तांसाठी अनुदान मंजूर केलं आहे. 12 जून 2025 रोजी अधिकृत GR जाहीर करण्यात आला आहे. या अनुदानामध्ये केवळ शेतीचं नुकसान वगळून घरांची पडझड, भांडी कपडे वाहून जाणं, टपऱ्या व दुकानदाराचं नुकसान, इतर व्यक्तिगत मालमत्तेचं नुकसान या सर्व नुकसानासाठी ही नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्यासाठी ही मदत देण्यात येणार आहे. चला तर बघूया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी मंजूर झाली आहे. नागपूर विभाग गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा. कोकण विभाग रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग. छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली. अमरावती विभाग यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा. पुणे विभाग पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली. नाशिक विभाग अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. एकूण 32 जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्तांना या योजनेत मदत मिळणार आहे. राज्य शासनाने एकूण 64,75,83,000 रुपयांची मदत मंजूर केली आहे. यामध्ये निवारा केंद्रातील अन्न, वस्त्र, औषधांसाठी 51,99,000, पुरामुळे पाण्यात गेलेल्या घरांसाठी 49,43,14,000 रुपये, मत्स्य व्यावसायिकीच्या नुकसानासाठी 1,69,03,000 रुपये, दुकानदार, टपरीधारक यांच्या नुकसानासाठी 12,51,37,000 रुपये. ही रक्कम थेट संबंधित जिल्ह्यामध्ये मदत म्हणून वितरित केली जाणार आहे. हा GR तुम्ही पाहू शकता maharashtra.government.in या अधिकृत वेबसाईटवर. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. जर तुम्हाला माहीत नसेल की घर पडल्यास किती रुपये मिळतात, भांडी कपडे वाहून गेल्यास किती मदत मिळते, टपरी किंवा दुकानाचं नुकसान झाल्यास किती भरपाई मिळते, तर या संदर्भातील सविस्तर दर आपल्यासाठी आधीच एका वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये दिले आहेत. त्याची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या GRच्या माध्यमातून गेल्या अनेक महिन्यापासून मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांना मोलाचा दिलासा मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा शेती आणि सरकारी योजनांच्या नव्या माहितीबरोबर. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.